नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे, एकदम मनापासून स्वागत आहे. तर माझ्या बाल्कनीमध्ये तुम्ही बघितले असेल भरपूर अशी झाडं झालेली होती आणि हे झाड आहे ना गेल्या वर्षी लावलं होतं, पण ते आता ह्या वर्षी मोठं झालं आहे भरपूर. आणि हे मी बाल्कनीमध्ये ठेवू शकत नाही कारण खाली मुळं आहेत त्याची पूर्ण भरली आहेत. तर म्हणून मी बिल्डिंगचा जो आवार आहे त्याच्यामध्ये जागा खाली आहे, तिथे हे झाड लावणार आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल या वर्षीचं निसर्गाचं संतुलन पूर्णपणे बिघडलेलं आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही पण एकतरी झाड यावर्षी लावा, त्याच्याने आपल्याला पुढल्या वर्षीचं जे जो पाऊस येणार आहे तो आपल्याला खूप चांगला मिळेल. आणि एक एक झाड प्रत्येकाने लावलं तर आपल्या आजूबाजूचा परिसरही खूप चांगला राहील. तर आता बघूया कुठे झाड बसतं, कारण खूप मोठं झाड झालेलं आहे, त्याच्यामुळे खड्डा पण तेवढा ख खणायला लागणार आहे. सगळं सामान घेऊन आणलं मी ना, मी मग हे घेऊन चालले ना मी. काय बघतो याला काढ, काय बघतो तो बिलू? आम्ही चाललो इकडे, जा आतमध्ये घरी जा, घरी जा, मी चालते. झाड लावायला बघ, हे झाड घेऊन चालले.
जाय.
बापरे, माझ्यापेक्षा मोठं माझं झाड.
माझ्यापेक्षा पण उंच आहे झाड.
बिल्डिंगमध्ये जागा थोडी कमी आहे लावायला, म्हणजे मोठं झाड बसणार नाही, छोटं झाड बसेल. तर मग मी एक झाड आमच्या बिल्डिंगमध्ये लावणार आहे. आणि एक जागा शोधली मी बाहेर रोडवरती, तर रोडवरती एक चांगली जागा भेटली, तिथे मी मोठं पेरूचं झाड आहे ते लावणार आहे. आणि माझ्याबरोबर एक भाऊ पण आले लावायला, ते रोडने जात होते, तर ते मला विचारलं की झाड लावताय काय? म्हटलं हां, माझ्या बाल्कनीमध्ये खूप मोठं झाड आलं होतं, ते मला इथे लावायचं आहे. तर त्या भाऊनी मला चांगली मदत केली झाड लावण्यासाठी. आणि हवा पण खूप सुटली होती आणि आम्ही काठी वगैरे काही घेऊन गेलो नव्हतो, मग थोडीशी काठी वगैरे शोधली तिकडे आणि त्याला थोडंसं रोप म्हणजे पूर्ण माती वगैरे घातली आणि काठीच्या साहाय्याने त्याला थोडं बांधून ठेवलं.
एक काम करना पड़ेगा मालूम है, एक डंडा लेके बड़े से बांधना पड़ेगा।
झाड लावून झालेलं आहे आणि त्याला मी काठी बांधली आहे, एक शोधून आणली आणि काठी लावली आहे आणि दोन बॉटल पाणी ओतले आहे. तर आज काय पाऊस नाही आहे, बघूया संध्याकाळपर्यंत पाऊस आला तर, नाहीतर परत एकदा येऊन मला या झाडाला पाणी घालावं लागेल. तर तुम्हीही एकतरी झाड लावा या पावसाळ्यामध्ये, खूप चांगलं होईल आणि निसर्गालाही त्याची साथ मिळेल.
तर एका झाडासाठी इकडे जागा आहे बिल्डिंगमध्ये, तर तिथेच मग म्हटलं एक तुळशी होती, त्याच्याच बाजूला पेरूचं झाड लावून घेते. छोटंसं झाड आहे त्याच्यामुळे ते इथे बसून जाईल.
आम्ही विचार केलेला पाऊस येईल तर आम्ही खाली जाऊन लावू आणि पाऊस चालू झाला आता.
तर या पावसामध्ये आहे ना प्रत्येकाने एक एक झाड लावा, कारण कसं एक झाड लागलं की मग आता पावसातून लावलेलं झाड असतं त्याला पाणी टाकायची एवढी गरज नसते. तर पावसाळ्यामध्येच थोडीशी झाडं लावून आपण झाडं लावा झाडं जगवा हे हे आपण सरकारने बनवलेल्या नियम नियमाप्रमाणे करू शकतो. तर चला, एक पेरूचं झाड लागलेलं आहे.
रोज अपडेट देत रा राहू आम्ही तुम्हाला झाडाबद्दल.
या पण झाडाची मुळं आहे ना खूपच मोठी आहेत, कारण खड्डा ह्याला पण मोठाच क करायला लागतो आहे, कारण ती मुळं आहेत ना ते एकदम लांबपर्यंत गेलेली आहेत.
या
तर अजून सुरीने खड्डा करते त्याच्यामुळे काय पटापट होत नाही आहे, पण असं लावून घेऊया झाड.
पाणी ते बघ, हे बघ उशी बाटली पाणी आणला भरून ये.
जग हा खूप मोठा हो,
रेश्मा आता झाडांशी बोलते.
खूप मोठा हो. हा घरी चाललो आहे आता. तर घरी म्हणजे मी जो पाठचा व्हिडिओ पहिला व्हिडिओ होता ना तो मी पाठी टाकला आहे. जे झाड आम्ही म्हणजे लावलं होतं बाल्कनीमध्ये ते काढताना आम्हाला किती प्रॉब्लेम झाला ना तो बघा, कारण त्याची रूट्स आहेत ना म्हणजे जी मुळं आहेत ना ती खूपच एकामेकाला एकदम जॉईंट झालेली होती.
ओ शिट, काय झालंय बघ.
काय करू नको, थांब जरा.
नाही, मी घाण करत आहे.
रूट्स बघ त्याचे केवढे झाले ते.
बघ ना, भगवानच आहे, भगवान.
अरे भगवान, काय झालं? एवढे मोठे रूट्स झाले ते.
मग मला माहिती सगळं खाली एवढंच. हे बघ कसं आहे ना.
झाड तोडली तू.
कुठे तोडलंय ते? बापरे, हे तुटलं. आणि तुम्हाला ओरडतेस.
हे काय
चल माझी सायन्स.
खाली उंच कसं करणार?
ते पण
हे दिसतंय का? हे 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 कशाला असंच ठेव, सगळं दिसेल आपल्याला.
असं कर ना त्याला.
तिला झाडे लावा, झाडे जगवा. एका पावसाळ्यात एक तरी झाड लावा.
नाही का, नाही, असं नको बोलूस. ते सगळं खाली त्याचंच आहे.
ते सगळं लावा त्यापेक्षा हे पण जाऊ दे खाली झाड.
माझं काढलंय.
हे जाऊ दे ना खाली, पण तेवढा मग खाली खड्डा करायला लागणार आहे.
आणि कुठे लावणार आहे?
एक मिनिट थांब.
त्याला एक करायला पाहिजे, असं कट करून लावलं पाहिजे. आणि हा छोटा पण आलाय.
छोटा पहिलाच आहे. ते कट करून लागलं तर लागेल काय माहिती नाही.
काय माहिती हे कसं उगवतंय ते.
नाही तर मराय बिरायचं ते झाड.
पण जास्त नाही कट करायचं ना, नुसतंच वरून कट करायचं.
राहू दे शर्वरी, तसंच ठेव. त्याला खालीच लावूया. ह्याला कट करूया, त्याला कट करूया, ह्या कुंडीत लावून टाकूया. बाकीचं सगळं खालीच पडू.
कुठलं?
ह्या कुंडीत हे कट केलेलं झाड आणि हे कट केलेलं दोन झाड त्याच्यात लावून टाकूया. छोटे छोटे.
ही कुठली काढ तोपर्यंत. कुठली? अडुशी. हा.
खाली तेवढा मोठा खड्डा करायला लागेल, नाही करणार एवढा मोठा खड्डा.
वेली तोडायला पाहिजे. मोठं झालं होतं, त्याला फुलं नाही येत. एकच आलं फक्त. मग? अरे बापरे, ए बघ. ए मार खाशील हा पोरोरो.
तर एकाच कुंडीमध्ये आहे ना माझ्या तीन झाडं होती. एक शेवंतीचं लावलं होतं आणि त्याच्यामध्ये पेरू आणि एक शोपीसचं झाड होतं. तर मुळं एकमेकांना जॉईंट झालेली आहेत आणि निघताना भरपूर प्रॉब्लेम होतो आहे. तर एक झाड निघालं आहे आणि दुसरं निघतच नाही आहे, म्हणून मग त्याला मी कापलं आणि मग ते मी कापलं आणि मग ते खाली घेऊन गेली आणि जे दोन कापलेली झाडं होती ती मी एका कुंडीमध्ये लावली.
हम्म. काय बोलतेस?
हे अळूवडीच्या पानांचं झाड आहे आणि ह्याच्यामध्ये पण पेरूचं झाड उगलं आहे आणि तुळशी पण आहे त्याच्यामध्ये. तर याच्यातून मला पेरूचं झाड काढायचं आहे, पण ह्याची पण मुळं एकदम दाट घट्ट बसलेली आहेत.
काय याला काय करायचं?
ओढून काढण्याचा प्रयत्न केला पण काय निघत नव्हते.
हा.
तर आता ती मला कुंडी फाडावी लागणार आहे आणि त्याच्यानंतर मग ते झाड काढावं लागेल.
मला नाही वाटत ह्याचा पण रूट तसंच असेल, ग्रीन ह्याचा, या कलरचा ह्याचा रूट त्याच्यासारखंच असेल, ऑरेंज कलर.
शेव जर पंखा लावशील काय? नाही लावणार. बाबा इथे आला, ऐकला ऐकला तुझा. ए मार खाशील मार.
हा माऊ आहे ना, पहिल्यांदा मातीमध्ये खेळतो. त्याला माती काहीच माहिती नव्हतं. गावी गेलो तेव्हा पण त्याला मातीमध्ये आम्ही घेऊन जायचो, पण त्याला माती माती कधी त्याने पसरवलीच नव्हती. पण तो आज माती पसरवतोय, त्याला पण खूप बरं वाटतंय मातीमध्ये. त्याला मी दहा वेळा बाहेर काढत होतो, तेवढ्या वेळा तो परत परत येऊन मातीत विस्कटत होता.
पोरोरोनी कालच आंघोळ केली आणि आज बघ काय करतो, मातीतच खेळतो. ए तू काय केलं आणि कधीपासून त्याला सांगते. ये इकडे. ये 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 पोरोरो ये ये.
<laughs>
पोरोरो बघतोय सगळं.
पण मी काम करताना तुला येणं गरजेचं असतं का? काय गरज आहे का तुला यायची?
इथे शांत इथे बसून बघतोय पोरोरो काय करतोय आम्ही.
पण तुला प्रत्येक गोष्ट करताना दाखवणं गरजेचं असतं का रे?
पोरोरो म्याव म्याव.
तर बाहेरचं वृक्षारोपण झालेलं आहे आणि आता चालू आहे घरातलं वृक्षारोपण. तर झाडा अळूचं झाड जरा त्याला खूपच पानं फुटली आहेत.
पोरोरो पोरोरोला असं वाटतंय की ही खेळायची गोष्ट आहे, पण ही आमच्या घरातलं झाड आहे.
अरे पण तू कालच आंघोळ केलीस ना? उठ. कालच आंघोळ केलीस बाबा, परत का करू नकोस.
ती सगळी माती काढतोय आता रेश्मा. सगळी माती काढून झाली आहे आणि आता आमचा अळूचा झाड
पण त्याला खाली आता पूर्ण लावायला लागणार माती.
खाली माती टाक आणि वरतून टाकतो. आधी खाली टाकायला लागेल जराशी.
चांगली माती. अरे पण का खाली जातं? आंघोळ करायला लागेल परत.
नाही ना,
नाही, पाण्याला लावायला.
पोरोरोची हरकत आहे बघा आता. ही टाकली माती, ओली माती आहे. त्याच्यानंतर थोडा सुका कचरा झाडांचाच आणि हा थोडा ओला कचरा आहे. पोरोरो हम्म, कुसणार.
माती असेल
परत वरून माती. किती मस्त वाटतोय हा अळूचा झाड.
चल. कसं कशी करायची? एकच झालं असेल काय?
ओलं टाकलं तर बरं होईल ना. इथे आम्ही कंपोस्ट बनवलाय, तो आता बघतोय झाला काय.
नाही झालंय, नाही झालंय.
झालंय ना? आता घाण वास आला म्हणजे होतोच आहे, प्रोसेस चालूच आहे कंपोस्ट बनायची. गॅस पण तयार आहे आणि जी भाजी टाकलेली ती कुसते ना, भाजीचा कचरा आहे. आम्ही मस्त पॅक करून ठेवलं त्याला, तर लवकर बनेल कंपोस्ट. आपण याला खाली टाकलं असतं तर जास्त भेटलं असतं त्याला न्यूट्रिएंट्स.
कारल्याची कारल्याची बिया कारल्याची बिया टाकल्या होत्या. सुका कारले.
तर काही जसा विचार नका करू की मी इथे बसते आणि फक्त व्हिडिओ काढते. इथे थकली आहे रेश्मा, पण मी आधी खूप काम केलंय. मी आधी सगळं काढलंय. हे इथे ह्याच्यामध्ये होता हा झाड, त्याला काढलाय आणि पेरू जो होता तो वेगळा.
तू बसलीस काय?
मी बसली नाही, मी काम केलंय खूप आधी.
पावड्याने थंड इथे जाऊन.
मग काय झालं, पण रेश्माने थोडं जास्त काम केलंय.
पावड्याने थंड. हा, मी थोडं जास्त काम केलं. आता दोन रोट्या जास्त खाव्या लागतील मला. तुला माती विकत आणायला लागतील. बाकी झाडं लावायची. अजून पालेभाजी लावायची माझी.
पालेभाजीसाठी आम्ही वेगळा इंतजाम करणार आहे
इकडे या.
आणि मग आम्ही तो रोज म्हणजे दरवर्षी यूज करणार.
पाल्याची भाजी लावायची, पाल्याची.
आता ऑलमोस्ट झालंय आळूला प्लांट करून परत दुसऱ्या कुंडीमध्ये. ऊन पण आलं पण गेलं.
एक झालं की त्याला लावायचं. माती कमी पडली.
हम्म. आणि आम्ही होप करतोय की आमचा तो झाड लावलेला आणि ह्या लोकांना पण.
मला मला काय पण करून जगवायचं आहे. माती आता करायची याला होती माती.
हा दुसरा झाड आम्ही लावतो इथे.
हा रेडी झाला एक झाड. तू ह्याला तोडलं असेल बघ.
नाही, ती वेल आहे, ती अजून उगणार वर. मस्त वाटतोय हा झाड.
चल, हे पण झालं.
ही दोन तुळशी आहेत. हा एक आहे.
हा पण एक झाड आहे अजून. याला कशी लावायचं?
बाल्कनीमध्ये अजून खूप काम बाकी आहे, अर्धी झाडं लावायची बाकी आहेत. तर मी पूर्ण झाडं लावून झाली की मी तुम्हाला एकदा पूर्ण बाल्कनी दाखवेन. तर चला आतासाठी बाय.